nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर महायुतीमधील घटक पक्ष असलेले शिवसेना शिंदे गटाने डॉक्टर शशिकांत खेडेकर यांना उमेदवारी दिली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने ManojKayande यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे या मतदारसंघात मैत्रीपूर्ण लढत होण्याची शक्यता आहे. तर गेली पंचवीस वर्षे सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी एकहाती सत्ता असल्यानंतर ही विकास कामे केली नाहीत. बेरोजगारी वाढली, उद्योगधंदे नाही, या मुद्द्यांना घेऊन मी निवडणूक लढवीत आहे आणि मी जनतेचा प्रतिनिधी आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार ManojKayande यांनी दिली आहे.
अन्याय वारंवार होतोय मतदारसंघावर. गेले पंचवीस वर्षापासून सातत्यानं एक हाती सत्ता असतानाही जर मतदारसंघाचा विकास होत नाही, बेरोजगारी आहे, अ, क- त्या ठिकाणी उद्योगधंदे नाहीत, शेतकरी हवालदिल झालेला आहेत, अनेक समस्या या ठिकाणी मतदारसंघात निर्माण झालेल्या आहेत. परंतु त्याला वाचा फोडण्याचं काम आपण कधीतरी केलं पाहिजे आणि अन्याय केला करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा फार मोठा गुन्हेगार असतो, हे फार सत्य असल्यामुळं आणि जनतेचा आग्रह असल्यामुळं मला या ठिकाणी निवडणुकीत उतरावं लागलं.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.